नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आणि आज आमच्या घरामध्ये सर्वात मोठ्या मुलगीचं म्हणजेच माझ्या पुतणीचं लग्न ठरलेलं आहे. आणि लग्न ठरल्यानंतर आमच्या इकडे सर्व पही पाहुणे गारवा घेऊन येतात. आज पहिलाच गारवा म्हणजेच माझ्या माहेरील मोराळे येथील गारवा आलेला आहे. हा गारवा घेऊन आलेले आहेत माझा मोठा भाऊ संतोष, प्रियांका, शिवदत्त आणि माझी काकी म्हणजेच पुष्पा काकी आणि माझा लहान भाऊ सूर्यकांत व त्यांचा हा छोटा मुलगा ओमदत्त आणि पूजा ही सर्वजण गारवा घेऊन आलेली आहेत. आमच्या इकडे गारवा आल्यानंतर ओवाळूनच आतमध्ये घेतात, म्हणजे गारव्याच्या डब्याला हळदी कुंकू लावून आणि त्यांना ओवाळूनच आतमध्ये घेतात, अशी पद्धत आहे. इतर पाहुण्यांचेही गारवे येणार आहेत आणि तोसुद्धा व्हिडिओ मी करणार आहे. पाहुणे आल्यानंतर चहा पाणी झाल्यानंतर हा गारवा सोडण्याचा कार्यक्रम होणार आहे. तर हा गारवा सोडलेला आहे. यामध्ये आहे रव्याची पोळी, बुंदीचे लाडू, झुणका, दहीभात, मुगाची उसळ, लोणचे, शेंगदाण्याची चटणी, केळी आणि हे आहे ते आहेराचं साहित्य आहे. अशा प्रकारचा गारवा यांनी आणलेला आहे. गारवा आल्यानंतर इथे भावकीतील व शेजारील स्त्रियांना बोलवले जाते व त्यांना हळदी कुंकू लावून जे काही गारव्याला आणलेलं असतं ते त्यांना दिलं जातं. अशी पद्धत आमच्या इकडे आहे. इथे सर्व भावकीतील व शेजारील स्त्रिया जमलेल्या आहेत. आणलेल्या गारव्यातील एक एक डब्बा सर्व स्त्रियांनी उखाणे घेऊन उघडला. हे सर्व झाल्यानंतर आहेराचा कार्यक्रम करण्यात आला. अशा प्रकारे ही पूर्वापार चालत आलेली पद्धत अजूनही आमच्याकडे केली जाते.
त्यांनी आम्हा सगळ्यांना आहेर केल्यानंतर आम्हीही त्यांना सर्वांना आहेर केले. शिवदत्त व ओमदत्त सुद्धा खूप रमले होते. शिवदत्त तर दिवसभर आमच्या अनन्याबरोबर खेळत होता. हा आहे आमचा ओमदत्त. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.